रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एक बघत असाल की पूर्ण कोकणचा दौरा मी करतोय, तिथून पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत, आणि जागोजागी काल सिंधुदुर्गातनं 3 मीटिंग घेऊन आलो. सगळ्यात ही माझी पहिली फेरी आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना नेमकं पदवीधरला काय प्रकारे कशा प्रकारे काम करायला हवं याच्याविषयी ते मार्गदर्शन करायला खरं तर इकडे सक्षम माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आहेत, दिलीप कदम आहेत, पण त्यांना याद्यांवर कसं काय करायचं काम, कुठे कुठे पोचायचं. तुम्ही लक्षात घ्या, या मतदारसंघात आम्ही गेले वर्षभर काम करतोय आणि 35,000च्या वर आमची नोंदणी झालेली आहे. त्यामुळे आमचा विजय तसा दृष्टिक्षेपात आहे, पण तरीही मतदारांपर्यंत जवळजवळ 2 लाखाच्या आसपास, 2,20,000, 14,000 अशी काहीतरी नोंदणी झालेली आहे. आणि यावेळेस जर तुम्ही बघाल तर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोंदणी झालेली आहे. सिंधुदुर्गात मागच्या वेळेला 5,500-6,000 होती, ती आता 19,000, 18-19,000 झाली आहे. रत्नागिरीत जवळजवळ 24,000 नोंदणी झालेली आहे. रायगडमध्ये 18-1 हजार झालेली आहे. वेळोवेळी एक टक्का जो वाढतो आहे, मला असं वाटतं तो टक्का, वाढलेला टक्का हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. त्यामुळे आम्ही विजयाची गुढी उभारू नक्की.
निरंजन डावखरे भाजपकडून उमेदवार असतील अशी शक्यता वर्तवली जाते. भाजपच्या पार्लमेंटरी बोर्ड मिटिंग नंतर कदाचित हा निर्णय होऊ शकतो. कसं बघता येईल?
निरंजन डावखरे यांच्याविषयी खरं काही त्यांच्या निष्क्रियतेवरती माझी इमारत बांधण्याचा प्रयत्न करत नाही, पण माझं आवाहन आहे की अख्ख्या पूर्ण कोकण पदवीधर मतदारसंघात ज्या मतदारांनी पुन्हा एकदा नावं नोंदवलेली आहेत, गेले 2 टर्म म्हणजे 12 वर्ष निरंजनजी आमदार आहेत, ते प्रतिनिधित्व करतात कोकण पदवीधरचं. मी दोनच प्रश्न तुमच्या माध्यमातून विचारू शकतो किंवा मी आवाहन करतो की ज्या मतदारांनी डावखरेंना मतदान केलेलं आहे, या 12 वर्षात ज्यांना ज्यांना ते भेटले त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की पदवीधरांकरता खऱ्या अर्थाने त्यांनी काहीतरी काम केलं, त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं. काय आहे की कोकणच्या मूळ प्रश्नाकडे, मूलभूत प्रश्नाकडे, पदवीधरांच्या मूलभूत प्रश्नाकडे एक त्याला असं एक तो प्रश्न समजून घेऊन त्याची पुढचा एक रोडमॅप करावा लागेल. आणि सुदैवाने मी शिक्षण क्षेत्रात गेले अनेक वर्ष काम करतोय, रोजगार क्षेत्रात अनेक वर्ष काम करतोय. एक माझी बॅकग्राऊंड शैक्षणिक खूप मोठी आहे आणि प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, या निवडणुकीत जाहीरनामा वचननामा हा न करता लवकरच माझा उमेदवारी अर्ज भरला की पुढच्या 5-7 दिवसात मी रोजगारनामा जाहीर करणार आहे. आणि ते काही असं काही रॉकेट सायन्स नाहीये. कोकणातली मुलं ही इंजिनियर ग्रॅज्युएट झाली की शहराकडे जी धावतात त्याच्यापेक्षा कैक पटीने संधी इथे निर्माण होऊ शकतात. कैक पटीने इथे काही प्रशिक्षण केली तर त्यांना अत्यंत मोठ्या भरगच्च पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतात. अनेक धंदे इथे उभे राहू शकतात. त्यांना पाठबळ, त्यांना मार्गदर्शन देण्याचा कुठलाही प्रयत्न जर होणार नसेल, संधीचीच उपलब्धता नसेल तर आपल्या मुलांनी काय करायचंय? आणि या गोष्टीचा पूर्ण विचारपूर्वक रोडमॅप आम्ही करतो आहोत. आणि कोकणचं मुलांचं भवितव्य जर बदलायचं असेल पुढच्या काही वर्षात तर निश्चितपणे तुम्ही राजसाहेबांच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आणि माझ्या पाठीशी उभे राहा.
साहेब, लोकसभेला आपण युती केलेली होती भाजप बरोबर, लोकसभेला भाजप बरोबर युती केलेली होती.
भाजपने जर
समजा ह्या निवडणुकीमध्ये भाजपने विनंती केली तुम्ही माघार घ्या ह्या निवडणुकीत, तुम्ही घ्याल का?
नाही, हा प्रश्न फार वरिष्ठ पातळीवरचा आहे आणि माघार घेण्याचा प्रश्न येत नाही. कारण सन्माननीय राजसाहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही प्रचंड प्रमाणात कामाला लागलेलो आहे. कामाला आत्ता लागलो नाही, गेले वर्षभर लागलेलो आहे. आणि परवाच्याच दिवशी माझी राजसाहेबांची एक आढावा बैठक जी झाली, त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे की जिंकण्याकरता लढायचंय आणि जिंकून ये.
इंडिया आघाडीचे उमेदवार असणार आहेत समोर,
भाजपने जर उमेदवार जाहीर केला त्यांचा उमेदवार, तर तुमची भूमिका काय असेल? तुम्ही लढणार का?
100% लढणार, 100% लढणार, काही विषयच येत नाही. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. पूर्ण दौऱ्यावरती आमचे सगळे लोक निघालेले आहेत. तळागाळापर्यंत आमचे राजदूत असतील, शाखाध्यक्ष असतील, काम करायला सुरुवात झालेली आहे. याद्यांचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि विजयाच्या दिशेने आमचं पाऊल पडलेलं आहे.
समोर इंडिया आघाडीचे सुद्धा उमेदवार असू शकतात, कदाचित शिवसेना उबाठा गटाचे किंवा काँग्रेसकडून सुद्धा उमेदवारी असू शकते, याकडे आपण कसे पाहता?
नाही, उभं राहू देत ना. काय आहे, हा गेले अनेक वर्ष हा दुर्लक्षित मतदारसंघ राहिलेला आहे पदवीधर. कारण त्याची नोंदणीची प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे आणि मग ती नोंदणी करून मग त्यांना मतदारांना उतरवावं लागतं.
तुम्ही ही एक स्ट्रॉंग एक आमदारकी आहे, हे एक स्ट्रॉंग प्रतिनिधित्व आहे पदवीधरांचं. तुम्हाला पदवीधरांकडे या महाराष्ट्रात जर पदवीधर निवडणूक तुम्ही लढून जिंकलात तर साधारणपणे असं म्हटलं जातं की पदवीधरचा आमदार जो होतो त्यांनी पदवीधर रोजगार याच्याविषयी काम करावं, जे शून्य काम झालेलं आहे. आणि मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष होतो, मी शैक्षणिक क्षेत्राशी अनेक वर्ष जोडलेलो आहे. माझे वडील रमेश पानसे गेले 45 वर्ष बालशिक्षणामध्ये आदिवासी क्षेत्रात काम करतायत, त्यामुळे शिक्षणाचा संस्कार माझ्या घरातनं आहे, माझ्या DNA मध्ये आहे. त्यामुळे मला त्यातलं अत्यंत जबाबदारीने आणि नम्रतेने मी सांगतो, शिक्षण या विषयात माझा गाढा अभ्यास आहे, पदवीधरांचा रोजगार या विषयात माझा गाढा अभ्यास आहे. तुम्ही असं काही रॉकेट बनवायचं नाहीये, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या तर पुढच्या एक 5-7 वर्षात कोकणातला मुलगा कोकणामध्ये स्वतःचा धंदा किंवा रोजगार करून श्रीमंत होईल याची मला खात्री आहे.
म्हणजे असं म्हणून की रिफायनरी सारख्या उद्योगाला जर आला तो उद्योग, तर त्यातली एक बाजू अशी आहे की रोजगाराची निर्मिती होईल, हे सरकार कोण सांगतंय, पण त्याच वेळेला तुमच्या पक्षप्रमुख मात्र विरोधाची भूमिका घेत आहे.
तुम्ही लक्षात घ्या, काही जे पर्यावरण विरोधक जे प्रकल्प आहेत त्यांना तो विरोध आहे. तुम्ही साधी गोष्ट आहे, पण तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं लगेच उत्तर देतो. पर्यटन हे तर मोठं आहे, 40,000 50,000 कोटीचा व्यवसाय केरळ करतं फक्त पर्यटनावर. पर्यटनाला इथे अनेक आता रेस्ट हाऊस, काय रेस्ट हाऊस नाही, काय रिसॉर्ट्स व्हायला लागली. तुम्ही साधी गोष्ट असं धरा, मी तुम्हाला अगदीच मी ओपन कार्ड्स मध्ये अभिजित पानसे बोलतो, त्यामुळे पुढच्या 5 वर्षात समजा इथे 5 किंवा 10 5 स्टार्स हॉटेल येणार आहेत, 50 4 स्टार्स येतील, 500 साधी हॉटेल्स येणार आहेत. आता समजा हॉटेल्स येणार, आपण एका हॉटेलच्या बेसमेंटमध्ये हे घेतोय, त्यावेळेला हॉटेल उभं राहणं याच्यात मॅनेजर पासून, त्याच्या HR पासून, त्याच्या मार्केटिंग पासून, त्याच्यात शेफ पासून ते हाऊसकीपिंग पर्यंत अनेक संधी उपलब्ध होतात. मला सांगा, इकडे बसलेला मुलगा किंवा तुमच्या नातेवाईक असेल कोण मुलगा, उठून म्हणू शकतो का मी जाऊन मी आज नोकरीला जातो? का नाही म्हणू शकत? याचं कारण त्याचं प्रशिक्षण नाही. माझी सरकारला नम्र विनंती आहे की जे रोजगार किंवा ज्या लोकांना, ज्या कंपनीजना किंवा ज्या पर्यटन व्यवसायाशी संलग्न असलेल्या किंवा जे मोठे बिझनेस इथे येणार आहेत, ते काही आज आले, आज झाड लावलं आणि उद्या आंबा आला असं होत नाही ना, त्याला एक कालावधी जातो 3 वर्षाचा, 5 वर्षाचा. त्या त्या कंपनींना सांगणं आवश्यक आहे. या तुम्हाला समजा इंजिनिअरिंगची कंपनी आली, समजा त्या इंजिनियर्स कमी आहेत कोकणात, भरपूर आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना 3 वर्ष त्या कंपनीच्या CSR मधनं प्रशिक्षण द्या आणि मग त्यांना भूमिपुत्रांना नोकरी द्या. <coughs> साधी गोष्ट आहे. या काय होतं, बोलायला सोपं आहे, पण याचं इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे, याचं कोणीतरी बोलणं केलं पाहिजे, कोणीतरी बोलायला पाहिजे हा प्रश्न. तुम्हाला सांगतो, नाही तर दुर्दैवाने मी अतिशय गलबलून सांगतो, गैवरून सांगतो, तुम्ही बघाल तर कोकणातली आतली आतली गावं आहेत ना, ती फक्त ज्येष्ठ नागरिक राहिले. तो कोणाची आई, कोणाचे म्हातारे बाबा, फक्त त्यांना तिथे करमत नाही शहरात छोट्याशा खोलीत, तेवढेच राहिले. अख्खीच्या अख्खी पिढी शहराकडे गेली. या प्रकारे जर तुम्ही करत असाल तर नवीन कंपन्या येतील, परप्रांतीय इथे येतील, त्या नोकऱ्या करतील, त्यांची घरं होतील. हा धोका तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे सगळ्याचं मूळ शिक्षण आणि रोजगार आहे. या विषयाचं मी जे बोलतोय तर तळमळीने बोलतोय, कारण मी पदवीधरला उभं राहिल्यावर याच्यात नाही काम करत, मी अनेक वर्ष काम करतोय. या गोष्टीत एक तरी वाक्य, आणि तुम्हाला हे बदलावं लागेल. मला कोणाला मला निवडून यायचं म्हणून हे तुम्हाला आव्हान करत नाही, पण 12 वर्ष तुम्ही आमदार असल्यावर एक गोष्ट, काल मी गेलो त्या ओरोसला गेलो, मी पुन्हा एकदा जाहीर तुमच्या समोर सांगतो, ओरोसला UPSC MPSC स्पर्धा परीक्षांचं एक केंद्र व्हावं. के मंजुलक्ष्मी म्हणून अतिशय फार ब्रिलियंट तहसीलदार होत्या, कलेक्टर होत्या, त्यांनी ती योजना मांडली. निरंजन डावखरेंना सांगितले, तिथे DPDC मध्ये 60 लाख रुपये पास करून घेतले, ते गेले कुठे? आणि काल मी आता व्हिडिओ माझा, काल मी तिकडे गेलो, तो व्हिडिओ मी प्रसारित करतो. अरे टेबल तुटलेली, त्या मुलांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही, एक पुस्तक नाही. मला सांगा, या कोकणात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पुरतं बोलतो, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, UPSC MPSC स्पर्धा परीक्षांचं एक तरी केंद्र आहे का हो? का नाहीये? अतिशय थोडक्या पैशात होऊ शकतं ते, पण हा विचारच कोणी केला नाही. आपली पोरं आहेत ना, ती आपली माणसं आहेत ना, ती मतदान करतात 6 वर्षांनी आणि गप्प बसतात. या प्रकारची केंद्र, कौशल्य विकास केंद्र, रोजगार विषयक केंद्र, CSR fund म्हणून कंपन्यांशी बोलून त्यांचे रोजगार, या सगळ्या गोष्टीचा रोड मॅप तुम्हाला 20 वर्षाचा व्हिजन ठेवावा लागेल. आणि मी कोकणवासियांना, पदवीधर मतदारांना विनंती करतो, एकदा देऊन बघा अभिजितला मत, एकदा देऊन बघा, राजसाहेबांच्या मागे उभे राहून बघा, आपण चमत्कार करू. विश्वास ठेवा, अख्खी पिढीच्या पिढी तुमच्याकडे बघते पुढची येणारी. आपण ती कामं करायची प्रामाणिक तळमळ आपल्याकडे आहे आणि आपण ती करू.